लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीडमधून पंकजा मुंडे यांना संधी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर पंकजा मुंडेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. काय घडलंय बघूया सविस्तर.
तीनही लोकसभेच्या निवडणुका आम्ही विरोधात लढलो, आमचा तो अनुभव करून झालेला आहे. आता बघू काही वेगळा अनुभव वाटायला येतो.
अजित पवारांना.
आम्ही हे सामने ऑलरेडी करून झालेले आहेत. आम्ही ह्यावर दोन वेळा एकमेकांच्या विरुद्ध मुंडे साहेबांची 2014ची आणि प्रीतमताईंची 14ची आणि 19ची तीनही लोकसभेच्या निवडणुका आम्ही विरोधात लढलो, आमचा तो अनुभव करून झालेला आहे. आता बघू काही वेगळा अनुभव वाटायला येतो का. सगळ्यांना द्यावं लागतं, मग तुम्ही काय
असं वाटतं.
सुरुवातीला निरीक्षक पद वगैरे असं नाही, ही फक्त आजच्या दिवसापुरती एक महत्त्वाची जबाबदारी आहे. एखादी संघटना चालवत असताना अगदी जिल्हा परिषदच्या निवडणुका असो किंवा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या असो, हा एक पॅटर्न आहे भारतीय जनता पार्टी राबवत असते आणि त्यामुळे आम्ही वेगवेगळे एक्सचेंज करतो. म्हणजे समजा मी मराठवाड्यातली आहे तर मी मुंबईमध्ये आले, सुधीर मुनगंटीवार आहेत ते माझ्या जिल्ह्यामध्ये गेले आहेत. सर्व म्हणजे सर्व अगदी बावनकुळेंपासून सर्वांना एक एक जबाबदारी त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे हा एक भाग आहे आमच्या होमवर्कचा. ते होमवर्क करून आम्ही पक्षाला सबमिट करू, जे आमचा रिपोर्ट आहे त्याच्याप्रमाणे पक्ष आणि त्यांच्याकडे असणारा डेटा ह्याच्यावर ते भविष्यातले निर्णय घेत असतात. नाही, हा विषय खूप जुना आणि शिळा झालेला आहे. मी तुम्हाला आज भेटले असले तरी याच्यावर मी ऑलरेडी व्यक्त झालेली आहे आणि जे मी व्यक्त झालेली आहे त्याच्यावर मी ठाम आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यावर रिपीटेडली व्यक्त होण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. आता पूर्ण मी संघटनेच्या रोलमध्ये आहे.
बीडमधून
बीडमधून.
प्रीतम मुंडे या 10 वर्ष लोकसभेच्या खासदार राहिल्या आहेत. अत्यंत छान त्यांनी काम केलेलं आहे. राष्ट्रवादी बरोबर युती झाल्यामुळे निसर्गतः माझा मतदारसंघावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. मी राज्याची नव्हे देशामध्ये स्टार प्रचारक राहिलेले आहे. मी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान सर्वकडे प्रचार केलेला आहे. त्यामुळे माझ्या जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवार कोणी असो, स्टार प्रचारक आणि सर्व जबाबदारी ही माझी असणार आहे. हा, राष्ट्रवादीची भविष्यामध्ये जी युती आहे त्यांचे प्रचारक कोण आहेत ते ते ठरवतील. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे तर भारतीय जनता पार्टी जबाबदारी आमची असणार आहे सर्वतः. त्यांची ॲडिशनल आम्हाला जे काही आता बघू किती त्याच्यामध्ये रिझल्ट येईल. त्यामुळे अशा प्रकारचं कुठलंही ठरलेलं नाही. भारतीय जनता पार्टीचे निर्णय हे दिल्लीत होत असतात आणि दिल्लीमध्ये जे निर्णय तिथे फक्त आम्हीच पोहोचू शकतो, आमचे पक्षाचे नेतेच तिथे चर्चा करू शकतात. होत असते याची सवय तुम्ही लावून घ्या.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की असं वाटतं.
सुरुवातीला निरीक्षक पद वगैरे असं नाही, ही फक्त आजच्या दिवसापुरती एक महत्त्वाची जबाबदारी आहे. एखादी संघटना चालवत असताना अगदी जिल्हा परिषदच्या निवडणुका असो किंवा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या असो, हा एक पॅटर्न आहे भारतीय जनता पार्टी राबवत असते आणि त्यामुळे आम्ही वेगवेगळे एक्सचेंज करतो. म्हणजे समजा मी मराठवाड्यातली आहे तर मी मुंबईमध्ये आले, सुधीर मुनगंटीवार आहेत ते माझ्या जिल्ह्यामध्ये गेले आहेत. सर्व म्हणजे सर्व अगदी बावनकुळेंपासून सर्वांना एक एक जबाबदारी त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे हा एक भाग आहे आमच्या होमवर्कचा. ते होमवर्क करून.